त्याच्यामध्ये हिंदू पण आहेत, मुस्लिम पण आहेत, शीख पण आहेत, ईसाई पण आहेत. त्याच्यामध्ये काय आपण वर्गवारी केले का? तर नाही. आणि म्हणून ज्या केंद्राच्या योजना आहेत त्याचा देखील लाभ हिंदू समाजाप्रमाणे मुस्लिम समाजालाही मिळतो. फक्त घाबरवण्याचं काम सुरू आहे, दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून ज्यांनी काँग्रेसनी मुस्लिम आणि दलित यांना फक्त वोट बँक म्हणून वापरलंय, फक्त वोट बँक, निवडणूक आली की त्यांना घाबरवायचं, मतदान आपल्या पारड्यात टाकून घ्यायचं, निवडणुका गेल्या की त्यांना गरीबच ठेवायचं, असं आपलं सरकार नाही. पाशा पटेल इथं बसलेत. पाशा पटेल काय काम करतायत? बांबू लागवडीचं काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम करतायत. कुठलं तुम्हाला खातं कुठलं आहे तुमचं पद? टास्क फोर्स चे चेअरमन आपण पाशा पटेल यांना बोलवलंय, बनवलंय. आणि म्हणून त्यांना मी सांगितलंय, तुम्ही बांबू लागवड करता, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे महाविकास आघाडीत लोक आहेत, वेगवेगळे बांबू लागतील, वेगवेगळ्या व्हरायटी लावा, तेच का आपल्याला उत्तर दिलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करीन की मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, धनगर समाजाला देखील आपण जानकर, महादेव जानकर यांना उमेदवारी दिली, धनगर समाजाला पण न्याय दिला आपण. आणि म्हणून असं हे काम आपल्या महायुतीचं आहे. आणि त्यामुळे तुम्हाला फक्त एवढं त्याला केले 530 कोटीचे डायरेक्ट 500 कोटी केले. मुस्लिम समाजाच्या वस्त्यांमध्ये रस्ते झाले पाहिजे, तिथं 500 कोटी दिले. पाणी पुरवठा योजना झाल्या पाहिजे, तिथं 500 कोटी दिले. त्यांची समाज भवने झाली पाहिजे, सभागृह झाली पाहिजे, तिथं 500 कोटी दिले. हे कोणी केलं? केलं जेव्हा गणपती आणि तुमचं ईदे मिलाद जी होती ते एकाच दिवशी येत होत्या मिरवणुका. मुस्लिम समाजाने सांगितलं आम्हाला एक दिवस सुट्टी द्या, आपण त्यांना एक दिवस सुट्टी देखील दिली. कुठे भेदभाव आपला नाही, परंतु एक काँग्रेस महाविकास आघाडी यांच्या भूलथापांना बळी पडू नका. तुमचा फक्त वापर वापर आणि वापरच करून घेणार, नंतर ते प्रत्येक धर्माच्या आज बघा गुन्ह्या गोविंदाने उत्सव साजरे होत आहेत. गणपती होतोय, नवरात्र होतोय, रमजान होतोय, ईद होती, आहे. आपले 25 डिसेंबरला नाताळ होतो. सगळं सगळे आपण एकत्र गुण्या गोविंदाने काम करतो. आणि म्हणूनच मी तुम्हाला एवढं सांगतो की जे जे आपल्या मनामध्ये आहे, जे इथले प्रश्न आहे, ते बेधडकपणे मला सांग, बेधडकपणे सांग आणि बेधडकपणे ऐकणारा मी मुख्यमंत्री आहे. हा मुख्यमंत्री ऐकणारा आहे आणि ऐकून निर्णय घेणारा आहे. आता हा 24 तास भेटणारा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे काळजी करू नको. आणि त्याचबरोबर मी एक दुसरं एक सांगतो, जे जे तू मुद्दे इकडे मांडले या मुद्द्यांना बिलकुल न्याय दिल्याशिवाय आपलं सरकार स्वस्थ बसणार नाही. कारण एक होतकरू आमदार, एक सर्वसामान्यांमध्ये लोकप्रिय आमदार, अजितदादांनी देखील आपल्याला शुभेच्छा दिल्या. अजित दादांना इकडे आपल्याला येता आलं नाही, त्यांची सभा आहे आणि त्यामुळे एका ठिकाणी दोन दोन तीन तीन नेते येऊ शकत नाहीत. आणि म्हणून कुठे मी असतो, कुठे अजितदादा, कुठे देवेंद्रजी, कुठे एक दिला लोकांना त्यांची जागा दाखवण्याची. किती वर्ष तुम्हाला फसवलं, 50-60 वर्ष फसवलं, पण 10 वर्षात तिकडे केंद्रात आणि 2 वर्षात आम्ही राज्यामध्ये बंद पडलेले प्रकल्प राजू सुरू केले की नाही आपण? आज सुरू झाले, आज लोकांना त्याचा फायदा होतोय. आपण नुकसान भरपाईमध्ये सगळे नियम बाजूला ठेवले, NDRF चे नियम बाजूला ठेवले, 2 हेक्टरची 3 हेक्टर केली. सततच्या पावसामुळे होणारं नुकसान आपण धरलं जात नव्हतं, ते आपण धरू लागलो. कितीतरी आपण निर्णय घेतलेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करीन की येत्या 26 तारखेला आपण या निवडणुकीमध्ये, त्याचबरोबर एक राजू आपले शिवाजी जाधव यांना देखील धन्यवाद देतो. एक विनंती केली मी आणि देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याबरोबर त्यांनी आपल्या बाबूराव कदम याला पाठिंबा देऊन टाकला. त्यांचं देखील टोकाई सहकारी साखर कारखाना जो आहे अडचणीत आहे, 25,000 सभासद आहेत, शेतकरी आहे, त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे आणि तो नक्की आम्ही न्याय देऊ आणि अशा प्रकारचं मी आपल्याला आश्वासन देतो. पुन्हा एकदा शेवटी शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून जे काही कामं राहिली असतील ती कामं नक्की मी आपल्याला या ठिकाणी चिमटा धरणाच्या बद्दल पण काहीतरी आहे ना वाटतं.
चिमटा धरणाला विरोध करायला.
हा, चिमटा धरण, किनवट, महागाव, उमरखेड, आर्णी, बरोबर. त्यांचं जे काय म्हणणं आहे ना त्याप्रमाणे आपण करू. शेवटी लोकांना काय पाहिजे तेच देणार आपण. आपण कुठलाही प्रकल्प जबरदस्ती अंगावर थोपणार नाही. हे सरकार लोकांना मदत करणार आहे आणि त्यामुळे मी एवढंच सांगतो राजू, आतापर्यंत तुझ्या सर्व कार्यकर्त्यांनी काय बटन दाबलंय, कशावर बटन दाबलंय आतापर्यंत? आतापर्यंत तुम्ही घड्याळाला बटन दाबलंय ना, पण आता तुम्हाला धनुष्य बाणाचं बटन दाबायचं आहे, कारण आपण सगळे महायुतीमध्ये एकत्र आहोत. जिथं धनुष्यबाण तिथं धनुष्यबाण, जिथं घड्याळ तिथं घड्याळ, जिथं कमळ तिथं कमळ. आपण सगळ्यांनी मिळून आपल्याला जर विरोधकांना चारी मुंड्या चित करायचं असेल तर थोडस म्हणजे जिथं घड्याळाचा उमेदवार आहे तिथं शिवसैनिकांना पण नेहमी धनुष्यबाण दाबण्याची सवय आहे, पण तिथं आता ते घड्याळाचं बटन दाबावं लागेल. कडे घड्याळ आहे म्हणून येत्या 26 तारखेला हा विजयी झाला पाहिजे.